नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का हे सांगा. कालपासून आपण एक यूट्यूबवर नवीन सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करताय, विशेष अर्थानं आत्ता PMCची परीक्षा ही 1 डिसेंबरला होणार आहे, तर त्यासाठी GS या अंतर्गत इतिहासामध्ये समाजसुधारकावर जर प्रश्न विचारला गेला तर ते जसं आपण काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर काय प्रश्न पाहिले, आज आपण मित्रांनो दोन, good afternoon Digvijay Naik, good afternoon Vishal, good afternoon Mahesh, good afternoon. आता आज आपण दोन समाजसुधारकांवर चर्चा करणार आहे. ते म्हणजे पहिलं नाव जे आहे ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज आणि दुसरं नाव आहे महर्षी वीरा शिंदे. यांवर आपण प्रश्न पाहणार आहोत आणि या प्रश्नांच्या माध्यमातून काय विचारलं जाऊ शकतं हे पाहूया. बघा चला, पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस महाराष्ट्रात कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? बोला पटपट. राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस 26 जून हा दिवस महाराष्ट्रात कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? आर्थिक न्याय दिवस, सामाजिक न्याय दिवस, राजकीय न्याय दिवस आणि 4 सामाजिक स्वातंत्र्य दिवस. बोला पटपट बोला. Good afternoon Aryan, good afternoon Sheetal Kumar, good afternoon Nilesh, good afternoon. चला बोला पटपट. आता एक तर सांगितलं 26 जून हा त्यांचा जन्मदिवस आहे. उत्तर आहे, सगळ्यांनी उत्तर दिलेलं आहे. महेश सूर्यवंशी, आर्यननी उत्तर 2 दिलेलं आहे, शीतल कुमारने उत्तर दिले 2, झुंजार यांनी उत्तर दिले 2. बरोबर. सामाजिक न्याय दिवस म्हणून तो काय केला जातो, साजरा केला जातो, हे लक्षात ठेवायचं. जन्म आहे 26 जून 1874, 1874 आहे, हे लक्षात ठेवा. आणि राजर्षी शाहू महाराजांचा मृत्यू आहे 6 मे 1922, 6 मे 1922ला राजर्षी शाहू महाराजांचा मृत्यू आहे. त्यांच्या जन्मदिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण ठीक आहे, का तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सामाजिक न्यायासाठी त्यांनी खूप सारी कामं केलेली आहेत. म्हणजे की देवदासी प्रथा बंद केलेली असेल, मुरळी प्रथा त्यांनी बंद करण्यासाठी प्रयत्न केला असेल, त्याच्यानंतर ज्याला आपण म्हणतो की दलित समाजातील, अस्पृश्य समाजातील मुलांसाठी वसतिगृह सुरू केलेली असतील, त्यांच्या प्रशासनामध्ये नोकऱ्यांसाठी आरक्षण दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही काय ठेवायच्यात मित्रांनो, लक्षात ठेवायच्यात. PMCच्या परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक, चला पुढचा प्रश्न बघा. राजर्षी शाहू महाराजांच्या संदर्भात वेदोक्त प्रकरण फार महत्त्वाचं आहे. फक्त राजर्षी शाहू महाराजांच्या संदर्भात नाही तर एकूण महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासामध्ये वेदोक्त प्रकरण फार महत्त्वाचं राहिलेलं आहे. वेदोक्तानंतर महाराष्ट्रातली राजकीय आणि सामाजिक समीकरणं फार बदलत गेलेली होती. तर यांनी प्रश्न विचारलेला आहे, वेदोक्त प्रकरण कधी झालेलं आहे? 1909, 1905, 1899, 1910 आणि 1855. तुम्ही उत्तर द्या तोपर्यंत मी वेदोक्त प्रकरण काय होतं हे सांगतो. राजश्री श्री शाहू महाराज पंचगंगेला आंघोळीसाठी जायचे आणि एक क्षत्रिय म्हणून सूर्याला अर्घ दिला जात असायचा. तर त्यांच्या त्यांच्या आपण म्हणूयात की ते देत असताना जो पुरोहित होता त्यांनी वेद म्हणणं गरजेचं होतं, परंतु ते वेद न म्हणता कुठले तरी पुराणातले मंत्र म्हणत होता. याच्यातून जो वाद झाला त्याला वेदोक्त प्रकरण म्हणलं जातं. ठीक आहे, चला पुढं प्रश्न. शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात किती टक्के जागा मागास समाजासाठी आरक्षित केलेल्या होत्या? किती टक्के जागा मागास समाजासाठी? पटपट बोला. वेदोक्त प्रकरणाचं उत्तर आहे 1899. शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये किती टक्के जागा आरक्षित केलेल्या होत्या? 33%, 27%, 50% की 10%? बोला. 27 एका कोणी सांगितलेलं आहे, आर्यन यांनी 27 सांगितलेलं आहे, झुंजार यांनी सांगितलेलं आहे 50%. त्याच्यानंतर अमीर शेख यांनी उत्तर सांगितलंय 50%. स्वाती कांबळे मॅडम यांनी सांगितले 2, 27%. बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे शीतल कुमार यांनी उत्तर सांगितलेलं आहे 50%, 50%, 50%. आणि हे कधी दिलेलं होतं? 2 जुलै 2 जुलै 1902ला दिलेलं आहे. हे लक्षात ठेवायचं, हे फार महत्वाचं आहे. आरक्षणाचे जनक महाराष्ट्राच्या संदर्भात आपण शाहू महाराजांचं नाव घेत असतो. 50% आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. मागास समाजाच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी हे पाऊल टाकलेलं होतं. म्हणजे वेगवेगळ्या खात्यांमध्ये जे जागा असतील, कारण की पूर्वी सरकारी म्हणजे त्यांच्या संस्थानामधल्या सरकारी खात्यांमध्ये एका विशिष्ट वर्गाचीच वर्चस्व राहिलेलं होतं. ठीक, ते त्यांनी मोडून काढण्याचा प्रयत्न शाहू महाराजांनी केलेला आहे. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे बघा, शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी त्यांच्या संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलेलं आहे? मागचा प्रश्न आहे त्यांच्या नोकऱ्यांमध्ये किती टक्के जागा आरक्षित केल्या, बरोबर? ठीक, तर आता ह्यांनी विचारलेलं आहे की संस्थानांमध्ये प्राथमिक शिक्षण कधी सक्तीचं केलंय? 1902, 1917, 1915 की 1920? प्राथमिक शिक्षण काय होतं, काय सांगितलेलं होतं? 7 ते 14 वयोगटातील बालकांना सक्तीचं शिक्षण, सक्तीचे शिक्षण हे त्यांनी केलेलं होतं. पालकांची जबाबदारी होती की त्यांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवलं पाहिजे. कुणी उत्तर दिलेलं आहे? महेश यांनी उत्तर दिलं 1917, आर्यननी 117, स्वाती मॅडमनी 115 उत्तर दिलंय, अनिश यांनी उत्तर दिलंय 1917, झुंजार यांनी उत्तर दिलंय 1920, आर्यन यांनी 1917, शीतल कुमार 1915, ऐश्वर्या मॅडम यांनी उत्तर दिलं 1917, अमीर शेख यांनी उत्तर दिलेले 1902. तर प्राथमिक शिक्षण त्यांनी आपल्या संस्थानात सक्तीचं केलं 1917ला, 25 जुलै 1917ला सक्तीचं केलेलं होतं. हे लक्षात राहू द्यात मित्रांनो, यांवर आपल्याला 100% प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा, भारतातील विद्यार्थी वसतिगृहाचे आद्य जनक कुणाला म्हणलं जातं? कुणाला म्हणलं जातं आद्य जनक? सयाजीराव गायकवाड, शाहू महाराज, पंतप्रतिनिधी की यापैकी नाही? बोला. अर्थात या प्रश्नाचं उत्तर आहे शाहू महाराज. शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये मराठा बोर्डिंग सुरू केलेलं होतं. वेगवेगळ्या जाती धर्मासाठी मुलांसाठी वेगवेगळी वसतिगृह सुरू केलेली होती. आणि वसतिगृह केल्यामुळं काय होत होतं, विद्यार्थ्यांना तिथं मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी कोल्हापूरमध्ये येता येत होतं. शिक्षणाचा प्रसार यामुळे मोठ्या प्रमाणात होणार होता. उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. हे लक्षात ठेवायचं. भारतातील वसतिगृहांचे आद्य जनक म्हणून राजर्षी शाहू महाराजांकडे पाहिलं जात असतं. पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेला आर्थिक मदत केली? जवळपास 500 रुपयाची आर्थिक मदत त्यांनी केलेली होती. कोणती क्रांतिकारी संघटना? मित्रमेळा, अभिनव भारत, शिवाजी क्लब की यापैकी नाही? बोला पटपट. खाडे यांनी उत्तर दिले 3, शिवाजी क्लब. शीतल कुमार यांनी उत्तर दिले 3, महेश सूर्यवंशींनी उत्तर दिले 2, आर्यननी उत्तर दिले 2, अभिनव भारत. त्याच्यानंतर राठोड यांनी 2 उत्तर दिले, अभिनव भारत. वैष्णवी माळवतकर यांनी उत्तर दिले 2, अभिनव भारत. अंकिता मॅडम यांनी उत्तर दिलंय, नाही दिलं त्यांनी उत्तर. अभिनव आर्यननी अभिनव भारत. आता बघा सगळ्यांनी उत्तर दिलेले अभिनव भारत, ठीक आहे. पण या प्रश्नाचं उत्तर अभिनव भारत नाही हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर अभिनव भारत नाही तर शिवाजी क्लब आहे. शिवाजी क्लब नावाची एक क्रांतिकारी संघटना कोल्हापूरमध्ये काम करत होती, कोल्हापूरमध्ये, हे लक्षात ठेवायचं. हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं, बरोबर. मित्रांनो जर तुम्हाला आपलं सेशन समजत असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो मी तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे आपण जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करतायत, वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या परीक्षा समोर येऊ घातलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांना जीएसचा अभ्यास करणं अवघड जात असतं, फॅक्च्युअल डाटा लक्षात राहत नाही. यासाठीच हेच ध्यानात ठेवून आपण Perfect GS Batch सुरू केलेली आहे, ज्याची फी केवळ आणि केवळ 299 रुपये आहे. ही बॅच तुम्हाला लाईव्ह स्वरूपात सुद्धा मिळेल आणि रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा मिळेल. फक्त 299 रुपये फी आहे. याच्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, भारतीय राज्यघटना असेल, चालू घडामोडी असेल, अर्थव्यवस्था असेल, हे सगळे घटक आपण काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. दररोज सकाळी 8 ते 10 या वेळात ते लेक्चर असतं. तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करा, तुम्हाला फायदा होईल. आपण आता त्यावर पॉलिटीवर काम करायला सुरुवात केलेली आहे. काल आणि आज तुम्हाला फ्रीमध्ये सेशन होतं, तुम्ही आज कालचं सुद्धा आणि आजचं सुद्धा सेशन पाहू शकता. काय करावं लागेल तुम्हाला, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करावं लागेल आणि त्यामध्ये ही जी काय म्हणलेलं आहे Perfect GS Batch जी म्हणलेली आहे तिथं जा आणि तुम्हाला कालचंही लेक्चर पाहता येईल, आजचंही लेक्चर पाहता येईल. म्हणजेच आपण इन्फिनिटीमध्ये कशा पद्धतीनं अभ्यास करतोय हे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं तिथं समजेल आणि ही बॅच परचेस करावी का नाही हे तुम्ही स्वतःच ठरवू शकाल. नक्की ही बॅच जॉईन करा. चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, शाहू महाराजांनी देवदासी प्रथा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत केला? देवदासी प्रथा प्रतिबंध करणारा कायदा कोणत्या वर्षी संमत केलेला आहे? 1910, 1915, 1895 की 1920? बोला.
देवदासी प्रथा, जसं आपण म्हणलं होतं की कुलकर्णी वतन सुद्धा त्यांनी रद्द केलेली होती. वेदोक्त प्रकरणावर सुद्धा आपल्याला मित्रांनो प्रश्न विचारला जाऊ शकतो बरं का, वेदोक्त प्रकरणावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला या प्रश्नाचं उत्तर काय? 1895 सांगितलेलं आहे कुणीतरी, वैष्णवी मॅडम यांनी सांगितलेलं आहे 3 1895. बर चला बोला रे मित्रांनो, पटपट बोलत चला. अनिश यांनी उत्तर सांगितले 1920. अरविंद पवार यांनी उत्तर सांगितले सी 1895. बरोबर, हेच उत्तर आहे 4 1920. देवदासी प्रथा ही त्यांनी बंद केलेली होती. ज्या अनिष्ट प्रथा होत्या हिंदू धर्मातल्या त्याला त्यांनी विरोध केलेला आहे. धर्म सुधारणा एक प्रकारे त्यातून होत होती. पुढे बघा मित्रांनो, ह्या बॅचबद्दल आपण बोलूच बोलू. पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना मदत केलेली होती? खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना मदत केली होती? विजय मराठा, दीनमित्र, त्यानंतर मुखनायक, प्रबोधन. बोला पटपट, कोणकोणत्या वृत्तपत्रांना? विजय मराठा होतं श्रीपतराव शिंदे, दीनमित्र होतं मुकुंदराव पाटील, मूकनायक होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधन होतं केशव ठाकरे, केशवराव ठाकरे. म्हणजेच ठाकरेंना म्हणजे केशवराव ठाकरेंना प्रबोधनकार या नावानं सुद्धा काय केलं जातं, ओळखलं जातं. हे तुम्ही लक्षात ठेवायचं मित्रांनो, बरोबर. कोणत्या वृत्तपत्रांना मदत केलेली आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 4. विजयी मराठा असेल, दीनमित्र असेल, मुखनायक असेल किंवा प्रबोधन असेल. राजर्षी शाहू महाराज असं एक व्यक्तिमत्व राहिलेलं होतं. त्यांनी ज्या ज्या लोकांनी नवीन काही करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मग ते वृत्तपत्र सुरू करण्यासाठी असेल, शिक्षण संस्था सुरू करण्यासाठी असेल, त्यांनी सढळ हाताने त्या लोकांना मदत केलेली आहे. मग ते कुस्तीसारखा खेळ सुद्धा असेल. पुण्यामध्ये आपण म्हणतो की कर्वेंना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी आर्थिक मदत केलेली होती मुलींच्या शिक्षणाच्यासाठी प्रसार करण्यासाठी. त्यामुळं हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे तुम्ही. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध कोणत्या समाजसुधारकाने लिहिला होता? भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न. आता चला बोला बघू, कोण सांगताय का? कोण सांगताय का? पटपट बोला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी वीरा शिंदे, महात्मा ज्योतिबा फुले की यापैकी नाही? भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कुणी लिहिलेला आहे?
बोला. वैष्णवी मॅडम यांनी उत्तर दिले 2. महर्षी वीरा शिंदे, मोटिवेशन फील्स 2 उत्तर दिलेलं आहे. स्वाती कांबळे मॅडम यांनी उत्तर दिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कल्याणी मॅडम यांनी उत्तर दिले 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऋषिकेश यांनी उत्तर दिलेलं आहे महात्मा ज्योतिबा फुले 3. चला पटपट बोला मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे महर्षी वीरा शिंदे यांनी भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध जो आहे तो 1930 मध्ये प्रकाशित केलेला होता. 1930 मध्ये प्रकाशित केलेला आहे. महर्षी वीरा शिंदेंवर मोस्ट एक्सपेक्टेड प्रश्न असतात. महर्षी वीरा शिंदेंना म्हणलं जातं महाराष्ट्रातले दुर्लक्षित samajsudharak, म्हणजे खूप सारं काम त्यांनी केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. वीरा शिंदेंवर हमखास प्रश्न येतोच म्हणजे येणारच. ठीक, पुढचा प्रश्न बघा. महर्षी वीरा शिंदे यांनी खालीलपैकी कोणत्या मंदिर सत्याग्रहात भाग घेतला? आता हे या प्रश्नाचं उत्तर कुणाला येते का पाहू, बोला पटपट. महर्षी वीरा शिंदे यांनी खालीलपैकी कोणत्या मंदिर सत्याग्रहात भाग घेतला? पर्वतीचा मंदिर सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, पंढरपूर मंदिर सत्याग्रह. बोला मित्रांनो, तुम्ही बोललं पाहिजे, प्रश्नांच्या उत्तर देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रश्न आणि काय होतं, पर्वतीमध्ये, पुण्यामध्ये पर्वती आहे आणि तिथं मंदिर आहे, तर या मंदिरांमध्ये अस्पृश्यांना प्रवेश नव्हता. तर तो अस्पृश्यांना प्रवेश मिळण्यासाठी पर्वतीचा मंदिर सत्याग्रह झालेला आहे आणि ह्या पर्वतीच्या मंदिर सत्याग्रहाला खूप लोकांनी विरोध केलेला आहे. त्यावेळची जी सनातनी लोक होती त्यांनी विरोध केलेला आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की ज्यावेळेस हे लोक सत्याग्रह करत होते तर वर जे सनातनी बसलेले होते ज्यांचा याला विरोध होता, पर्वतीचा एक छोटासा डोंगर आहे ना, तो तुम्हाला वर चढून जावा लागतो, ठीक, तर वरून ते सनातन्यांनी दगडफेक केलेली होती. मग आता प्रश्न आहे, ते पर्वती एक पर्याय दिला, काळाराम एक, काळाराम नाशिक आणि पंढरपूर म्हणजे विठ्ठलाचं मंदिर. बऱ्याच लोकांनी उत्तर दिलेलं आहे पंढरपूर, पंढरपूर. महेशने सांगितले काळाराम. काळाराम मंदिर आपण कालच प्रश्न पाहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या सत्याग्रहात होते, पण काळाराम मंदिर सत्याग्रहाचं नेतृत्व केलेलं होतं दादासाहेब गायकवाडांनी केलेलं होतं. पंढरपूरचं तर नाहीये, पंढरपूर नाहीये, काळाराम नाहीये. उत्तर आहे याचं पर्वती मंदिर सत्याग्रह हा झालता 1929 मध्ये झालेला होता. 1929 मध्ये हा सत्याग्रह झाला आणि या सत्याग्रहामध्ये वीरा शिंदे सहभागी होते, केशवराव जेधे याच्यामध्ये सहभागी होते, हे तुम्हाला माहित असायला हवं.
पुढे बघा, डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली? डिप्रेस क्लास मिशनची स्थापना वीरा शिंदेंनी केलेली आहे. वीरा शिंदे आणि इतर लोक जे होते त्यांनी केलेली आहे. तर ती कोणत्या वर्षी झाली? 1905, 1912, 1906 की 1908? कोणत्या वर्षी झाली? आता हे कुठं झाली होती? मुंबईला झालेली होती, हेही सांगतो, मुंबईला झालेली होती. कोणत्या वर्षी? कल्याणी मॅडम यांनी उत्तर सांगितलं 1905, शीतल कुमार यांनी उत्तर सांगितलं 1906, मोटिवेशन फील यांनी उत्तर सांगितलं 1906, अश्विनी मॅडम यांनी, अनिश यांनी उत्तर सांगितलं 1906. अगदी बरोबर आहे. 1906ला डिप्रेस क्लास मिशनची स्थापना झालेली होती. त्याचे पहिले अध्यक्ष होते, पहिले अध्यक्ष न्यायमूर्ती चंदावरकर, हे नाव लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न, 1918 मध्ये अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेचे अध्यक्ष कोण होतं? जी 1918ला अस्पृश्यता निवारण परिषद झालेली होती त्याचे अध्यक्ष कोण होते? राजश्री शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड, महर्षी वीरा शिंदे की यापैकी नाही? आता तुम्ही तोपर्यंत उत्तर द्या, मी याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. ही अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद जी झालेली होती याच्यामध्ये दोन फार महत्वाच्या फॅक्ट्स आहेत. जयकर यांनी अस्पृश्यता निवारणाचा ठराव मांडला होता आणि याच ठरावाला अनुमोदन देत असताना लोकमान्य टिळकांनी असं म्हणलं होतं की जर ईश्वर अस्पृश्यता पाळत असेल तर मी ईश्वर मानत नाही. हे विधान आपण बऱ्याच ठिकाणी वाचलेले आहे की <clears throat> कधी की हे कुणी म्हणलं, टिळकांनी म्हणलं, ईश्वर जर अस्पृश्यता पाळत असेल तर मी ईश्वरा मानणार नाही. हे 1918 मध्ये टिळकांनी म्हणलं होतं. परंतु जे 1899 98-99 ला वेदोक्त प्रकरण जे झालं त्या प्रकरणामध्ये त्यांनी मात्र सो कॉल्ड पुरोहिताची बाजू बरोबर आहे असं मानलं होतं आणि एक प्रकारे राजर्षी शाहू महाराजांना त्यांनी विरोध केलेला होता. पण नंतर टिळकांनी आपली भूमिका काय केली, बदललेली होती. हे दोन फॅक्ट्स काय ठेवा, लक्षात ठेवायच्या. चला पटपट बोला. ह्या जे 1918चं याचे अध्यक्ष कोण होते? आता आपण काय म्हणलेलं आहे की आपण वीरा शिंदेवर प्रश्न पाहतोय आणि पर्याय वीरा शिंदे आहेत म्हणून तुम्हाला लगेच वाटलं असेल वीरा शिंदे असतील, नाही. सयाजीराव गायकवाड या परिषदेचे अध्यक्ष होते, हे लक्षात ठेवायचं. एकाने बरोबर उत्तर सांगितलंय, कोण आहे? विशाल. 19 मार्च 1918 ही परिषद झालती. बरोबर मित्रा, बरोबर आहे. वीरा शिंदे हे उत्तर नाही, 3 हे उत्तर नाही, हे लक्षात ठेवा. ठीक, चला पुढं. माझ्या आठवणी व माझा अनुभव हे पुस्तक कुणी लिहिले? बाळशास्त्री जांभेकर, महर्षी वीरा शिंदे की नची केळकर की भास्करराव जाधव? बोला. माझ्या आठवणी आणि माझे अनुभव हे पुस्तक महर्षी वीरा शिंदेचं आहे. पुढे बघा, महाराष्ट्राची सर्च लाईट हे गौरव उद्गार शाहू महाराजांविषयी कुणी काढलेले होते? महाराष्ट्राची सर्च लाईट हे गौरव उद्गार शाहू महाराजांनी कुणाबद्दल, शाहू महाराजांबद्दल कुणी काढलेले होते? पर्याय दिलेले आहेत वीरा शिंदे, दुसरा पर्याय आहे प्रबोधनकार ठाकरे, तिसरा पर्याय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि चौथा पर्याय आहे यापैकी नाही. सगळ्यांनी उत्तर दिलेलं आहे प्रबोधनकार ठाकरे. अगदी उत्तर बरोबर आहे. प्रबोधनकार ठाकरेंनीच म्हणलं होतं की महाराष्ट्राची सर्च लाईट म्हणजेच शाहू महाराज आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला समाजसुधारकांवर एखादा दुसरा प्रश्न विचारला जाईल. आता काल मी दोन समाजसुधारक घेतले, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले. आज आपण राजर्षी शाहू महाराज आणि वीरा शिंदे यांवर चर्चा केलेली आहे. उद्या आपण वाटलं तर करंटचं सेशन घेऊ. करंटचं सेशन कशासाठी, तर आपल्याला जर प्रश्न विचारले गेले ह्या PMCच्या परीक्षेत, पुणे महानगरपालिकेच्या परीक्षेत, तर त्याला आपण प्रिपेअर्ड असायला पाहिजे. जसं भूमी अभिलेखसाठी आपण प्रश्न घेतले होते आणि ते प्रश्न तुम्हाला परीक्षेत रिफ्लेक्ट होताना दिसले, तशाच स्वरूपाचे मी प्रश्न घेतो. आणि करंटचे प्रश्न जरी असले तर त्याला मी पॉलिटिक्सशी जोडण्याचा प्रयत्न करेल, हिस्ट्रीशी आणि जॉग्राफीशी, जेणेकरून मी एका बाजूला करंट तर सांगेलच सांगेल आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला ह्या बाकीच्या GSच्या घटकांसाठी सुद्धा काय होईल, फायदा होईल. ठीक आहे ना. तर अशा पद्धतीनं हे दोन समाजसुधारकांवरचे आपण प्रश्न पाहिले. करंटचं उद्या करंट घेणार आहे, उद्या करंटचं सेशन असेल उद्या, आणि आपण जसं भूमी अभिलेखचं घेतलं त्याच पद्धतीनं आपण ते घेणार आहे. ठीक आहे, आजच्या लेक्चरला थांबूयात, धन्यवाद. आजच्या लेक्चरला थांबूयात, धन्यवाद.